आता हे दुर्गोत्सव सुरू झाला नवरात्रीच्या, आपलं सोलापूर शहर पोलीसच्या हद्दीत जेवढा अ, अ, आमचे सर्व वरिष्ठ अधिकारीपासून सर्व ठाणेदार, सर्व अ, अंमलदार सर्वांना हे अ, सूचना होतं. अ, इथं जे अ, गर्दी जमेल त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या पाकेटमारी किंवा मोबाईल चोरी किंवा चेन स्नॅचिंग होऊ द्यायची नाही. त्या दृष्टीने आमच्या पेट्रोलिंग आणि अ, अ, क्राईम ब्रांचच्या टीम असो, लोकल पोलीस स्टेशनचे डी बी पथक असो, तर सर्वांना ते सूचना होतो. त्या दृष्टीने तीन तारीख दुपारी आपलं विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या पी आय श्री दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पी सी श्री अमृत गाडी ते दिसून आला आणि यांनी ते अ, पाठलाग करून त्या गाडीच्या जे पॅसेंजर्स होतो त्यापैकी दोघं जण सहा त्या गाडी ताब्यात घेतलं आणि ते विचारपूस करताना ते दोन्ही जण जे आहेत ते विशाल बंडीवडार, अ, राहणार हावेरी जिल्हा कर्नाटकच्या, दुसरी आहे अनिल वड्डर, हे पण अ, राहणार हावेरी अ, जिल्हा राज्य कर्नाटक. हे आणखी त्यांच्यासोबत इतर चार अ, साथीदार होतो, ते चार आता शोध अ, घेत आहोत. हे दोघं जणांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यासोबत जे गाडी होतं ते गाडी चेक करताना अ, विविध अ, दरोडा टाकण्याच्या त्या तयारीसाठी जे असणारे ते साहित्य आहे ते सहा मिळून आलं. आणि आणखी इंट्रॉगेशन करताना हे आता हे अ, नवरात्रोत्सवच्या दरम्यान अ, पॉकेटमारी, बॅग लिफ्टिंग, मोबाईल चोरी किंवा दरोडासारखा प्रकरण करणारे प्रॉपर्टी ऑफेंडर्स आहे हे समजलं. आणि नंतर अ, जे अ, गाडीच्या व्यवस्थित शोध करताना ते लपून ठेवलेले, चोरी केलेले एकशे सहा विविध कंपन्यांच्या मोबाईल फोन्स पण मिळून आलेले आहेत. ते अ, एकूण जप्त केलेल्या मुद्देमालाच्या किंमत आहे एकोणपन्नास लाख अकरा हजार चारशे रुपयाच्या किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. हे अ, जे टोली आलेले आहेत त्यांना ताब्यात घेऊन आता डी सी पी श्री कबाडे यांच्या अ, मार्गदर्शनाखाली दरोडाच्या तयारी करण्याचे गुन्हेही दाखल करून घेतलेले आहे. दोन आरोपी अटक करून एवढा मुद्देमाल जप्त जप्त करून घेतलेला आहे. यात अ, मोठा यश असं आहे, या लोक इथं शहरात फिरलं असलं तर आणखी खूप नुकसान केलं असतं.
अमृत आणि समाधान यांना अभिनंदन करतो आणि उर्वरित आरोपी पण लवकरात लवकर ताब्यात घेणार आहेत, अ, तेही आम्हाला विश्वास आहे. अ, मी अ, दादा गायकवाड साहेबांना विनंती करतो, ते मोबाईल फोन्स त्यांनी कशा लपून ठेवलं होतं त्याबद्दल ते ब्रीफ करेल.
हे एक संशयित हत्तूर या ठिकाणी फिरत होते. आमच्या अंमलदारांच्या लक्षात आल्यावर त्यांना त्यांनी थांबण्याचा इशारा केल्यावर ते गाडीत इर्टिगा गाडीत बसून पळायला लागले. त्यांना संशय जास्त वाढला. मग त्यांनी त्यांचा पाठलाग करून त्या पत्रकार भवनच्या तिथं पकडले. आणल्यानंतर तिथं दरोड्याचं सगळं साहित्य मिळालं आणि लोकेशनमध्ये त्यांनी सांगितलं की अजून यापूर्वी गर्दीच्या ठिकाणी आम्ही मोबाईलसुद्धा चोरलेले आहेत. ते मोबाईल त्यांनी गाडीचं जे बॉडी आणि आतले जे फायबर असतं ते की ते पॅक असतं, किती जरी गाडी आपण शोधली तर ते मिळणार नाही, त्याच्यात आत लपवलेलं होतं. ते मोबाईल त्यांच्याकडनं त्यांनी स्वतः मेमोरंडममध्ये काढून दिले. ते मोबाईल आम्ही जप्त केलेले आहेत.
एकूण किती
आत्तापर्यंत दोन आरोपींना ताब्यात घेतले आणि अजून चार आरोपी ताब्यात घ्यायचे.
सोलापूर शहर परिसरात?
आता तपास अजून चालू आहे. त्या तपासात अजून आणि हे निष्पन्न होण्याची शक्यता आहे.